नमस्कार, Tanuja's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी अतिशय हेल्दी अशी रेसिपी बनवणार आहे. तर आज मी बनवणार आहे शेवग्याच्या शेंगांचं सूप. तर शेवगा जो आहे तर त्याच्या शेंगा असतील, पानं असतील किंवा फुलं असतील, त्याच्या प्रत्येक गोष्ट आहे जी अतिशय पौष्टिक आहे. तर त्यात आज मी बनवणार आहे शेंगांपासून सूप. तर त्यासाठी शेवग्याच्या शेंगा आहेत तर आपण भाजीसाठी जसं कट करतो त्याच पद्धतीने कट केल्या आणि त्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. तर कोणती भाजी आपण जेव्हा सूप वगैरे करत असेल किंवा भाजी बनवायची असेल तर ती आपण आधी मिठाच्या पाण्याने धुवून घ्यायची आहे आणि त्यानंतर साध्या पाण्याने धुवून घेणार आहे आणि मग कुकरमध्ये ॲड करायचे आहेत आणि त्यानंतर पाणी ॲड केलं आहे आणि चवीपुरतं मीठ ॲड केलं आहे. आणि बघू शकता तुम्ही एक साधारणतः एक 3 शिट्ट्या केलेल्या आहेत आणि शेवग्याच्या शेंगा छान शिजलेल्या आहेत. तर कुकर थंड झाला की त्यानंतर त्या शेंगा आहेत तर त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढणार आहे मी आणि मग आपल्याला त्या वाटून घ्यायच्या आहेत, चांगल्या मॅश झाल्या पाहिजेत. आणि त्यानंतर परत आपल्याला गाळणीमध्ये ॲड करून आपल्याला त्याचं जे शेंगांचा जो गर आहे तर तो गाळून घ्यायचा आहे. तर आणि त्याच्यामध्ये परत थोडंसं पाणी टाकून मी परत एकदा मिक्सरला फिरवून घेणार आहे आणि याच पद्धतीने परत एकदा गाळणीने आपल्याला ते जे सर्व आहे तर ते गाळून घ्यायचं आहे. तर शेवग्याच्या शेंगांचं जे सूप आहे ते चवीला पण खूप छान लागतं, अगदी सर्वांना आवडेल अशी ही रेसिपी आहे आणि वेट लॉससाठी पण ही रेसिपी तुम्ही ट्राय करू शकता. तर रात्रीच्या जेवणामध्ये आपण ही रेसिपी बनवू शकतो. आणि बघू शकता तुम्ही गाळून झालेलं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला कढई छान गरम करून घ्यायची आहे आणि कढईमध्ये साधारणतः एक 2 चमचे इतकं तूप ॲड केलेलं आहे. तर आपण सूप बनवताना अगदी कमीत कमी तेलाचा किंवा तुपाचा वापर करायचा आहे. तर तेल चांगलं गरम झालं की त्यानंतर त्यामध्ये जिरं टाकलं आहे अर्धा चमचा आणि कढीपत्त्याची पानं आहेत तर ती कात्रीने थोडीशी कट केलेत आणि साधारणतः 3 ते 4 लसूण पाकळ्या आहेत तर लसूण पण आपल्याला बारीक चिरायचं आहे आणि हे सर्व एकत्र थोडंसं परतून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर त्यामध्ये आपल्याला जे आपण सूप बनवलेलं आहे, गाळून घेतलेलं मिश्रण आहे सूपसाठी तर ते ॲड करायचं आहे आणि ते छान उकळून घ्यायचं आहे. अगदी सोपी रेसिपी आहे, अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि पौष्टिकही आहे आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडेल अशी रेसिपी आहे आणि वेट लॉससाठी पण अतिशय छान अशी रेसिपी आहे आणि रात्रीच्या जेवणामध्ये पण आपण ही रेसिपी बनवू शकतो.
तर तयार आहे शेवग्याच्या शेंगांचा सूप. तर आजची जी रेसिपी आहे तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि Tanuja's Recipesला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या ज्या नवीन नवीन रेसिपीज आहेत तर त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तर बघू शकता तुम्ही, रेसिपी नक्की करून बघा, अतिशय पौष्टिक टेस्टी अशी रेसिपी. धन्यवाद.